दौंड तालुक्यातील बाल स्नेहालय व वेदिका फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांसाठी मोफत कार्यशाळेचे आयोजन चौफुला येथील बोरोलनाथ मंदिर हॉलमध्ये मानवाधिकार फाउंडेशन व महिला बालकल्याण संरक्षण विभागाच्या अधिकारी शबनम डफेदार यांनी केली होती. महिलांसाठी ॲडव्होकेट अनुरिता मॅडम यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं होतं. या कार्यक्रमात लाडकी बहीण योजनेचे 38 महिलांचे फॉर्म शबनम डफेदार यांनी भरले. तसेच कार्यक्रमाला मानवाधिकार फाउंडेशन भारतचे राष्ट्रीय सचिव तथा प्रदेशाध्यक्ष प्रमोदजी फुलसुंदर, किशोर शेळके, रमेश कदम, दीपक मांगरे व परिसरातील मान्यवर उपस्थित होते. पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून.
आदरणीय
फोटो काढू.
या कार्यशाळेचा मुख्य हेतू हाच आहे की आपल्या महिलांचे अधिकार, हक्क म्हणजे काय, आपले ते हक्क आपण कसे मिळवू शकतो, स्त्री पुरुष समानता अशा विविध विषयांवर आजच्या आदरणीय व्याख्याते ॲडव्होकेट अरुणिती मॅडम यांना आपण ऐकणार आहोत.
करतोय तो जो उद्देशच माहिती नसेल तर आपण पुढे जाऊ शकत नाही. पण हरकत नाही. आधी त्यांना आधीच सांगितलं, 5 मिनिटात नाही उरकणार, मला एक तास तरी पाहिजे. कारण प्रमोदजी, शिरूरला 14 मार्च आपला 8 मार्चला जो महिला मेळावा झाला आणि I was called Nagar Parishad.